नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. आज मी ॲग्रिकॉस कुशल सोनवणे आज आलेलो आहे अहिल्यानगर या ठिकाणी आलेलो आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात आलेलो असताना आता सर्वप्रथम भाऊंची ओळख करू. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव काय?
प्रकाश मच्छिंद्र मरकड, मुक्काम पोस्ट दायगावने, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर.
तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर.
हो.
भाऊ आपलं नाव?
कृष्णा मच्छिंद्र मरकर.
लागवडीपासून आपण मार्गदर्शन घेतलेलं आहे प्लॉटला, बरोबर आहे? आपली व्हरायटी कोणती आत्ता?
ही अथर्व सेमिनेटची अथर्व व्हरायटी आहे.
गेले किती वर्षापासून तुम्ही टोमॅटो पिकाचे लागवड करताय? किती दिवसापासून उत्पन्न घेताय?
मी 2013पासून दरवर्षी करतो आणि मी फक्त समर म्हणजे उन्हाळ्या हंगामामध्येच लागवड करतो.
दरवर्षी करताय. उन्हाळा हंगामाचाच प्लॉट घेता तुम्ही, कारण पावसाळ्यात तुमच्याकडे गैरवाचा प्रॉब्लेम आहे.
हा, उन्हाळ्या हंगामा नाही, प्रॉब्लेम नाही आहे, पण फक्त उन्हाळ्यातच करतो आम्ही असं.
हां, ओके.
हो, करायचं आहे, चालू वर्षी करणार आहे.
इकडून पुढे जर मी म्हटलो पावसाळ्यात पण करा,
आता तुमचा हा चमत्कार बघितला आहे ना, आता म्हणजे माझं पावसाळ्याचं 1 एकरचं नियोजन आजच फिक्स झालं आहे.
<laughs> आजच फिक्स झालं 100%.
<laughs> फिक्स झालं 100%.
<laughs> तर आता मला एक सांगा, तुम्ही जे काही चमत्कार बोलले, खरंच माझं जे ब्रीदवाक्य आहे बा चमत्काराला नमस्कार.
नमस्कार. बरोबर.
आता आपला प्लॉट किती हा चमत्कार दाखवायला?
1.5 एकर आहे.
1.5 एकर आहे.
1.5 एकर आहे, बरोबर?
हो
1.5 एकरला लागवडीपासून मार्गदर्शन घेतलं.
हो हो.
आता हेच सांगा तुम्ही मला की जे काही आता हे जे काही शेतकरी बघता आपला व्हिडिओ, बरोबर आहे?
बरोबर.
आज खूप शेतकरी आपला व्हिडिओ बघताना ह्या व्हिडिओच्या मार्फत आपल्याला एक दाखवायचं त्यांना की तुम्हाला काय रिझल्ट जाणवले डोळ्यांनी.
मला असा रिझल्ट जाणवला कारण की माझा प्लॉट आज फक्त 36 दिवसाचा आहे. याचे ब्रँचेस, फांद्या जबरदस्त एकदम खतरनाक फुटवा आहे.
हां हां
म्हणजे जी फुटव्याची संख्या चांगली आहे आणि आज हे बंचेस वगैरे चांगले आहे.
हां, हो,
आता मी यापूर्वी करायचो, पण ह्या 35-36 दिवसामध्ये पानाच्या वाट्या होणं म्हणजे हा प्रॉब्लेम यायचा.
हो बरोबर. हा प्रॉब्लेम 100%.
हा, आणि फुल सेटिंग फुल सेटिंग कधीच माल लागला नाही ना.
आणि मी आज मनमाडपासून इथपर्यंत आलो तर मला 2-3 प्लॉट दिसले त्याच्यात वाट्या. हा बरोबर आहे
म्हणजे आज स्टेप स्टेप बाय स्टेप आता जसं फुलं हे झालं तसं माल लागत चाललाय त्याला आता.
पूर्णपणे. आता जर बघितलं आपण ते पूर्णपणे पंजे पंजे सेट होऊ राहिले, जो पंजे नाही.
हा, आहे का, पंचे पंचे सेट झाले.
हां
हा हा पंचे सेट आहे, इथं सेट आहे. हां, म्हणजे हे सेट आहे.
हां आपण हां
म्हणजे दरवर्षी तापमानामध्ये 1-2 अंश सेल्सिअसने वाढ होत चालली.
हां प्रत्येक वर्षी.
आणि हा म्हणजे बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आलं का आता सेटिंगच होणार नाही.
हा बरोबर आहे,
म्हणजे आम्ही शेतकरी चर्चा करतो ना, तर त्यांचं म्हणणं आलं का आता तुम्ही प्लॉट लावलाय पण हा कदाचित आता फेल जाऊ शकतो.
हा बरोबर आहे. पारावर बसल्यावर ते चर्चा राहतेच. हां, फेल जाऊ शकतो.
हां, आणि टेम्परेचर वाढलं. पण मी तुमचे बरेचसे प्लॉट सर्च केले, मला थोडा आत्मविश्वास होता. म्हणलं आता कुशाल सोनवणे सर आहेत, आता काय आता आपल्याला काळजी करण्याची गरज नाही.
काळजी करायची गरज नाही. आणि त्याच्यात महत्त्वाची गोष्ट लिक्विडेशनचा कसा झाला नेमकी, खादीचा वापर कसा केला, किती खादी लागल्या, बॅगेची बॅगी लागल्या का?
हां, असं नाही नाही, जेवढं तुमचं ॲप्लिकेशन दिलेले आहे दिवसानुसार तेवढं 2 किलो 2.5 किलो काय असेल ते द्यायचं.
हां हां हां
आणि तुमची जी किट आहे त्याच्यामध्ये थोडं ऑर्गॅनिक आहे सगळं.
हां हां, हो बरोबर, पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे.
आता यापूर्वी आम्ही काय करायचो, टोमॅटोचं बांधणी करत असताना किंवा टोमॅटो फिरत जरी गेलो आपण, जर झाडाला असं स्पर्श केला तर आपले झाडाला असं हिरवं लागायचं.
हां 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 हां,
आज केमिकलचा वापर थांबला आहे, त्याच्यामुळे ते झाड पान असे झाडाला, हां म्हणजे आज फक्त वॉटर सोल्युबल केमिकल आलं, वरून केमिकलचं फारसा असं काय एवढं हा वापर नाही.
लाखात एक आहे. हां, पूर्णपणे फ्रेश आहे एकदम झाड, लई वापर नाही आहे. किरकोळ फक्त आपण थ्रिप्स नियंत्रण असेल किंवा तुमचं वालं कीटक आळी नियंत्रण असेल, त्याच्यासाठीच आपण खूप कमी झाल्या.
आणि हां अहो ते पण फार कमी झाल्या फवारण्या त्या. हां, फारच कमी झाल्यात म्हणजे असं काय.
त्याच्यात तुम्हाला जे सापळ्यांचं आपण सांगितलं बा, सापळे लावा, त्याचे फायदे काय काय जाणवले?
हां, सापळ्याचे चिकट सापळ्याला खूप हे झालं आहे ना आता, पूर्ण किळं जे आहे ते त्याला चिकटले.
हं, हं, हं,
आपण डेल्टा ट्रॅप लावलेत, वॉटर ट्रॅप हा हे काय इथं वॉटर ट्रॅप लावला हा इथं, हा त्यात पण तुटाचा हे येतात असं
हं. पूर्णपणे त्याच्यात पण ट्युटाचा प्रॉब्लेम. आता जर बघितलं आपण तर लागवडीपासून मार्गदर्शन करताना 36 दिवसामध्ये किती ॲप्लिकेशन खालून गेले?
शेड्यूलप्रमाणे मी.
तरी आता किती 4-5 किती ॲप्लिकेशन झाले?
हां हां, 5 झाले असतील आता.
5 झाले.
हां, 5 झाले.
5 ॲप्लिकेशन म्हणजे 5 हप्ते, हप्त्याला एक ॲप्लिकेशन.
हां, हप्त्याला एक, बरोबर, म्हणजे 36.
आणि हप्त्याला एक ॲप्लिकेशन दिलं आणि झाड तुमच्यासोबत दिवसाला बोललं, हे कसं काय घडलं?
हो, म्हणजे त्याच्यामध्ये बदल जाणवत चालला ना, रोज बदल जाणवतो ना.
रोजच बदल दिसायला, खात्रीशीर बदल भेटला.
हां
म्हणजे मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, आता केलं काही नाही, नवीन काही करत नाही आम्ही. सगळ्यात महत्त्वाचं तुमचं समजा 1261 असेल, पूर्ण प्लॉट काढणीपर्यंत आपण एकदा दिलं, 1340 13 एकदा गेलं, समजा तुमचं आलं काही 1919 असेल ते एकदा गेलं, त्यानंतर अल्बर्ट सोल्युशन होतं ते एकदा गेलं.
हां हां, अल्बर्ट सोल्युशन दिलं, नाही मिळालं ते.
भेटलं का तुम्हाला? हां, 5 55 17 11 44 11 झिटॉलची.
ते आपण ग्रेड वापरले ते 1144 11चे झेटॉलचे वापरले ते. हो.
तर मित्रांनो हे जे काही ॲप्लिकेशन आहे, हे ॲप्लिकेशन आत्तापर्यंत 4 ते 5 ॲप्लिकेशनमध्ये प्लॉट इथपर्यंत पोहोचला आहे. एकंदरीत तुम्ही आता जो काही खर्च केला, बरोबर आहे, खर्च कसा वाटतोय?
हां, खर्च तसं मग 25 किलोची गोणी आणण्यापेक्षा 2.5 किलोच आणलं आहे ना ती गोणी, म्हणजे खर्च ऑटोमॅटिक कमीच झाला ना
आमच्या दरवर्षीच्या तुलनेत दरवर्षीपेक्षा कमी झाला आमचा.
लगेच डोळ्यानेच खर्च कमी झाला ते लक्षात आलं.
असं. हा, खर्च कमीच झाला. आणि शेड्यूल असल्यामुळं,
आम्ही एक्स्ट्रा खर्च करीत होतो जास्त.
हं
शेड्यूल असला तर कोणी आलं नाही ना याच्यावर हा आलं मग मारतो फवारा, असं तसं झालं नाही ना आता.
हं हां, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तुमचावाला.
हा, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
सगळ्यात महत्त्वाचा किस्सा काय होतो का, जास्तीत जास्त शेतकऱ्यांचे ढवळे व्हायचे, कारण एकमेव शेती आहे आणि शेतीचं कारण सगळ्यात महत्त्वाचं, आज समजा प्लॉटवर गेले, दोन मित्रासोबत आले, त्यांनी सांगितलं बाबा हा नाही हा रोग आहे हे मार, तो घेऊन आणून मारूनच देतो.
शेती हा मारतो असं असं.
आणि शेड्यूल राहिल्यामुळं आज तुमचा आला तो खर्च वाचतो.
हां
म्हणजे आपल्याला माहिती हेच होणार आहे, जरी झालं बी तर हाही हे पाहिला, बरोबर आहे.
हां, बरोबर
तर शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा आजचा जो विषय आहे, टोमॅटो बाजारभाव मागं पण सांगून झालेले, आणि आता त्यांना आले आले मी काय शब्द बोललो, ह्या प्लॉट तुम्हाला सोनं करून देणार आहे.
बरोबर आहे ना.
आजची तारीख आहे लक्षात ठेवा, आजची काय तारीख आहे?
आजची 19 तारीख.
19 एप्रिल आहे आजची.
हां,
आणि मित्रांनो हा प्लॉट अजून 1.5 महिन्यात चालू होणार आहे. दीड
नाही, एक
नाही,
एक
महिन्यात चालू होईल,
15 मेला चालू होईल,
हा 15
15 मेला चालू होईल.
15 मेला चालू होईल.
मेच्या पुढंच धरा तुम्ही, एक
हा,
हा, 15 मे, एक
साधारण
15 मेला फास्ट चालू होईल.
महिना.
संपूर्ण प्लॉट चालू व्हायला एक 20-25 मे लागेल.
हां हां, 20 मे, हा
हा, नाही, 20 मेला चालू होईल.
हा 20 मेपर्यंत,
20 मे चालू होईल. हां हां,
टेम्परेचर त्याच्यामुळे ओढून येते.
बरोबर. आणि तोपर्यंत एक खात्री आहे मला का 300 ते 400 रुपये मार्केट होणार आणि झालं पाहिजे. ही अथर्व व्हरायटी आहे, आत्ताच हिचं मार्केट नारायणगाव मार्केटला मागीत सांगितल्याप्रमाणे 250 ते 300 रुपयापर्यंत जाऊ राहिली.
बरोबर.
आता ह्या टोमॅटोचे सोन्याचे दिवस येणार आणि इथून पुढं टोमॅटोला बाजारभाव राहणार, पण तो बी काही लई राहणार नाही, पण मापात राहणार आहे. तर याच्यात मित्रांनो मार्गदर्शनामध्ये केलं काय आहे की पहिले H98चं ॲप्लिकेशन गेलं आहे, त्यानंतर पंख वापरलं तुम्ही, पंखाचा रिझल्ट कसे, सॅमिनो, त्यानंतर आई शक्ती पॉवर असेल, हां, त्यानंतर सॅमिग्रो सोडला आपण, बरोबर आहे, ते काल परवा सोडलं, रिझल्ट दिसतोय त्याचा, लगेच चमकायला लागले.
पंख वापरला, पंख छान रिझल्ट. सेमिनो 100 वापरला, शक्ती पॉवर वापरलाय. हा, काल परवा सोडला. हा रिझल्ट आता ही फुलकळी जाणवते ना. हा, मॅजिक पॉवर.
मॅजिक पॉवर गेला त्याचे रिझल्ट, 100% मिळतं ना?
हां, बरोबर.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. बघा, तुम्हाला जर नियोजन घ्यायचं असेल तर संपूर्ण खाली ऑफिसचे दिलेले नंबर आहे, त्यांना संपर्क करा, परिपूर्ण प्लॉट रजिस्टर करा. आणि अथर्व व्हरायटी सेटिंग प्रॉब्लेम हा खूप आहे, हा सगळ्याच मोठा शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे, पण तो प्रॉब्लेम 100% सॉल्व पण आहे.
हा आहे, बोलतात बरंचसे.
त्याच्यासाठी तुम्ही ऑफिसला संपर्क करून घ्या, 100% प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि मित्रांनो, आता जर टुटाचा काही प्रॉब्लेम जाणवत असेल तर कॅलिडान 250, धनुसान 250 आणि नीम ऑइल 500 अशा पद्धतीने फवारणी घ्या, 100% तुमचा टुटाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि अधिक माहितीसाठी 100% अधिक माहितीसाठी खाली ऑफिसचे नंबर त्यांना संपर्क करा. हा व्हिडिओ जर तुमच्या नातेवाईकांना प्रॉब्लेम असतील, त्यानंतर मित्रपरिवार असेल किंवा टोमॅटो उत्पादक कोणीही शेतकरी असेल त्याच्यापर्यंत पोहोचवायचं काम तुमचं आहे. तुम्ही जॉब करत असाल किंवा कोणताही जॉब करा, पण हा व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचं काम तुमचं आहे.
बरोबर.
सोशल मीडिया आज खूप मोठा झालेला आहे आणि त्या सोशल मीडियावर सगळ्यात महत्त्वाच्या चांगल्या गोष्टी पोहोचणं खूप गरजेचं आहे. त्याकरता तुम्हाला हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. धन्यवाद भाऊ.
नमस्कार.
धन्यवाद.